नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कशा आहात? एकदम मजेत असणार. तर मित्रांनो, आपले काही दिवसापासून व्हिडिओ आलेच नाहीत, कारण माझी तब्येत बरोबर नव्हती मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ काय अपलोड केले नाहीत मी. तर मित्रांनो, आज हुरडा पार्टी केलेली आहे. तसेच मित्रांनो एक वस म्हणजे वस्तू खरेदी केलेली आहे. तर ते का आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो सपोर्ट नक्कीच तुम्ही करा. आपल्या यूट्यूब फॅमिली वाढवायची आहे मित्रांनो. आणि तुम्ही लाईक, कमेंट, सबस्क्राईबही करा मित्रांनो, कारण त्याशिवाय आपल्या यूट्यूब फॅ फॅमिली आपली वाढणार नाही. म्हणूनच मित्रांनो करा मग आपल्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघत राहा मग Ganeshjagtap daily vlogs मित्रांनो. आणि असंच कायम सपोर्ट करत राहा. आता व्हिडिओ आप दररोजच्या दररोज म्हणजेच रेग्युलर व्हिडिओ अपलोड होतील. बघत राहा मग Ganeshjagtapvlog. तर बघा मित्रांनो, हुरडा पार्टी आम्ही घरीच चालू केली आहे. लोक शेतात हुरडा पार्टी करीत, पण आम्ही घरी चालू केली बघा. हुरडा पार्टी स्पेशल गिरायक कोण कोण आहेत बघा खायला. हे चिम्मी तर ह्याची हुरडा हे करायचा, असा चोळायचा आणि पुन्हा असा घ्यायचा ना खायचा. खरं तर मित्रांनो शेताशिवाय मजा येत नाही हुरडा पार्टीला, पण आम्ही घरीच चालू केले. हे चिम्मी, कसा हुरडा, कसा हुरडा छान आहे का?
ते कुठं कणसं लाव की.
ए तिथं बसतोस तू कणसं लाव ती लागली चोळा कोण आहे ते?
तर बघा मित्रांनो, आपल्याला म्हणजेच तुम्हाला माहिती पहिल्यांदा म्हणलेलं टेलर की बहीण आहे मित्रांनो. आणि खूपच चांगल्या प्रकारे तिनं म्हणजेच हे करते आपल्याला, म्हणजे ब्लाऊज ते शिवते. तर तिने ब्लाऊज शिवत शिवत मित्रांनो त्याच्या पैशावरच हे मशीन आणले, पिको फॉलची नवीन खरेदी केली मित्रांनो. तर ते तुम्हाला दाखवणार दाखवा म्हणूनच हा व्हिडिओ खास घेतला मित्रांनो. हे आई पूजा करत आहे मित्रांनो हे. तर नवीन खरेदी कशी आहे मित्रांनो सांगा, कसा आहे हा व्हिडिओ नक्की सांगत जा. दुसऱ्या पण आहे एक जण आता दुसरी एक पूजा करत आहे, मम्मी करत आहे मित्रांनो ही पूजा.
आणि आपला व्हिडिओ कशा असते ते कमेंटमध्ये नक्की सांगत जावा, कारण तुम्ही सांगितल्याशिवाय तर कसंही होणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच कमेंट करत जावा. कमेंट करून मी सांगत नाहीत व्हिडिओ कसे आहेत कसे नाहीत. तसेच मित्रांनो आपल्या व्हिडिओला सपोर्टही करत जावा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय काहीच होणार नाही पुढे. तर मित्रांनो नवीन खरेदी कशी आहे सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. ही तिच्या मित्रांनो तिनं कपडे शिवत शिवत अशी पूर्ण केलेली आहे. मित्रांनो.